नमस्कार सर्वांचे सहर्ष स्वागत. बघूयात खरे आणि ताजे आजचे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. तर लासूर स्टेशनमध्ये चार क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे लासूर स्टेशनमध्ये आज गेलेले आहे. या ठिकाणी चार क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे माजलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव गेलेले आहे. या ठिकाणी कमीत कमी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे आपल्याला या ठिकाणी एकशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक माजलगावमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये आपल्याला जे आहे, कमी अधिक प्रमाणात तेजी, काही ठिकाणी मंदी पाहायला मिळत आहे. यानंतर औसामध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे तीस रुपये बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजार पाचशे एक रुपये बाजारभाव गेलेला आहे. दोनशे एक्केचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे तीस रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजार चारशे रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. बत्तीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर जे आहे बाजारभाव पुढील काही दिवसांमध्ये नक्कीच या ठिकाणी वाढू शकतात. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.